तर नमस्कार, गावठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत. आज आपण फायनल जाणार आहोत ड्रीप आणण्यासाठी शेतामध्ये, जे ऊसामध्ये आहे ते. तर फायनल लखन कॅन्ड काढून घेतलेले आहेत आणि या ठिकाणी आपण जात आहोत. आता गाडी रिवर्स घेतली आहे, रिवर्स वळवली आणि नंतर आम्ही दोघं गाणी वाजवत या ठिकाणी अशा पद्धतीने चाललो. तिथे गेल्यानंतर म्हणलं एक व्हिडिओ काढा आणखी. तो अशा पद्धतीने आपला आहे लुक आणि फायनली आपण तिथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर शेतामध्ये हे अशी ऊस तोडणी चालू आहे. ऊस तोडत असताना हे सर्व 2-2.5 एकरचा प्लॉट या ठिकाणी ऊसाचा आहे. फायनली गाडी इथे पोहोचली. आम्ही ड्रीप गोळा करून 1-2 तासानंतर एवढं सर्व ओढून आम्ही बांधून या ठिकाणी हे गाडीमध्ये भरण्यास सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर अशा पद्धतीने ऊस वगैरे टाकून हे फायनली शेवटचं ट्रिप या ठिकाणी टाकला आणि व्हिडिओ काढला, तर एंड केला. नंतर एक व्ह्यू असा पिकअपमध्ये उभा राहून एक व्ह्यू काढला या ठिकाणी. अशा पद्धतीने ट्रिपने सर्व गाडी भरली आणि फायनली निघालो घराकडे. तर घराकडे निघाल्यानंतर इथे वरती एक मोटर चालू होती पेरूवरती, त्याच्यामध्ये देखील आपण गेलो. नंतर तिथे पाहिलं थोडं दाऱ्याचं वगैरे आणि सो thank you.